जग चालू छ.
मतलब सारू मीठो बोले तार।
जग चालू छ.
मतलब सारू मीठो बोले तार।
गोविंद जमीन.
हा हा जमीन जमीन.
जमिनी.
हा काय की?
अरे बात नाही काय जमिनी. हा चालेल. महाराज.
हा.
ए सांभाळो, मग काही जास्त बोलू नये, मनवरात राहीनी. मग बोलतो मनवरात राहीनी नाही. काही जे काही प्रश्न हानूच नारी पे नारी सांभाळ, नारी पे नारी, नारी पे नर, नर पे नर, नर पे नारी, नारी पे नर, हनु बात. वो बात काही जवा जे टाइम कृष्ण भगवान नदी में उडी मारो आणि वो टाइम पर पाच फणी नागो बाबा ऊपरती आयो हुबरन म्हणजे नर पे नर. आणि जे चार लारती राणी राव केर नाग्या. अहो दुसर विषय चार येतडू महाराज फरार हेगो डबल येतडू हात लागरो कोणी चार बस गए तर चार डोकरान लगे केबर लगे चार फोटो आहे साहब येतडू फरार.
वा.
अ गोविंद गणी आगा ना.
वा वा.
मस्त र.
हा.
जाय बा तो रिसा जाय केरो कोणी तू केरो जी बा मन बाकम बाल बच्चा असं जाय तो कुछ नहीं आवा.
हा.
का दुसरा विषय काही छे पवारेर छे
वा.
मग पवारेर छे. हा नातेमाय मराठी देवर लागतच वाटच म्हणा.
हा.
होती तसे चमक रोज भाग काही बोलणं कर नाही रावडा घेतला कोई छे.
हा.
भजन काय बोल रोज मग काही कोचू डबल ध्यान ब्रदर.
वा.
सासू रे तो सासू लागू तू रे,
ए ससरेरी दोयारी रे,
ए पती रे तो दादी लागू तू.
अय्या सो गुणा सोना रे.
उजी विचार कर बेटा. दोन बेटा कोणी गोपीचंद जाधव रेवाळो पोखरी तांडा और समिती एकवीस रुपये सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालीस सुभाष महाराज माईन माई मारी तू केरो तो आबाल हुई बी मग माईन भरी मारू करण माईन मत मारे खालडो कडालीस.
हा हा.
हे हे माईन जमाचं काही लोक
वा वा वा. माही जमे रे भिया.
हा.
हा हा.
दुसरा विषय हमारो महाराज के लागो तीन एक वडी तिथे हा मन मालूम जे छोटा सा कोण
वा. हा हो नी.
मवळ कुतुनी
हा हा.
हा प्लान किती छे यार हानू छे महाराज.
वा. हा हा.
प्रश्न करताय तो उत्तर दे, उत्तर जर आहे प्रश्न नाकताय तर पुरावा देते जाऊ दश्य.
वा.
नाता घरची उलटी खून पाण्याला लागली मोठी तान. हा बराबर. आत गागर बाहेर पाणी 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 आले मिळून. हम केते जाव म्हणजे हमें समज जाव बराबर सर जेनी તમાર વાત કશેરી છે બોલો એક નંબર. महाराज केला उजी सेवा बाहेर डबल विषय पूछू सेवा भाया जीवतो किदो कोणी मग केरो जुन किदो कोणी मग होतच रुनी
हा वा.
मरू होता मग पिरन बलाला लाय तो बरा पापी मग कोरा करण संत कच ध्याने वाजरे तर उजी डबल भजनेर पॉइंट कोण छोडो उजी पॉइंट ध्याने रे द उज कोणी केरो मा धन्यवाद रे द जग चालू जा
हा. हा. माताला वेदारू मीणो बोले तारे जग चालू दा माताला वेदारू मीणो बोले तारे.
ए ए यारी उदय मा दिनो वचन
आहा.
बार काढ करो तू भगवान.
आहा. ए आहा.
ए याडी उजळे मा दिनो वचन
आहा.
बार काढ ताणे रो भगवाने नाही
हा, ए.
गोळ घालू सा
मतलब दारू मीरो बोले रे.
ए
जग चालू मतलब दारू मीरो बोले रे.
याडीर उदरम राजना भगवान केते हिना बार काढ भगवान भगवान बार काढ देवा बार काढ बार काढ बार काढेर बाजमा हाव भरो तू
वा. हा. वा वा. हा. काढ रे काढ. आहा.
वचन दिनो करन ताणी केला गो का बेईमान है गो कहे गो बार अंताणी बेईमानी देता पुरे मज कोणी पुरा जग बेईमानी देतो.
आहा. कोणी? हम्म. बेईमान. हा हा. वा वा वा. केव्हा केव्हा केलं गो?
काही केला गो केव्हा केव्हा कारण चालीसा मारो काका सुभाष प्रताप पवार ये मारो काका और समुती एकशे एक रुपया सप्रेम भेट.
केव्हा केव्हा? हा.
धन्यवाद धन्यवाद. चाल विषय सुरा. दुसरा विषय विरोध जग हुशार छ जग काही केर काम छे नाही.
हा. छ. हुशार. आहा.
तू भजन बोलतो तो नाही
हा.
बोलतो तो नाही मग तू आता भळोची मन करून केलो तू तू काही दिले नाव का बजाज आता लाल धामच केला गेलो हान हान करम भजन येते जना छोड दिलो काय भजन लाल हातच केला गेलो भजन येते काही होती जगो वधी चमको काही तू वधी येई नाही रे काही येई नाही जाण केला गेलो तू जाण छोड दिलो काही को
वा.
अरे सोडू कशा नाही बाबू.
भास्कर वेनो ई जना ते छोड दिलो काही को
अरे आजही बोलू तुम्ही मा.
हा.
करण जिली पेड को काय का हा कसे लोक सर जमानो कसो
वा.
मार ससरे ढेशी मरगी
मरगी.
मरगी मार ससरो आळवटरो
हा. हा, रो रो मारतो.
काही आळवटरो
रो रो. हा. तू चलो.
चलो चलो कशी काही
वा.
नायक मरगी तो कोण मरगी मको
हा. हा, का रो रस्ता भेसी जरू?
मार सासू झुकी ती कसं गणेश
हा. डिग्र्या केला बोलो.
लागो फुबी मार दादा मरुगो मको
मग आतरा रोय कोणी?
आणि तो मात्र भेशी वाजता कुकाई रो रे गणेश तू पागल जी गेला तार दादा काही दूध देतो तो काही गेला हमार भेशी दूध देती ती गेला
हा हा. गरज रोजा केला.
हम निवड दुधे वाजता रोरेचा केर वाजता रोरेचा दुधे वाजता.
हा. दुधे सारू. हा.
दूध म्हणजे काही.
हा वा आम्हाला केलं होतं नाही तार काका तार काका केलं होतं बापू बाबा.
अरे फरमात आताच बेस पिसार टेन्शन छे नाही આપણે कमी જ છે ને ખોટો કોની કેવો એક રૂપિયા દેરી છે મને.
हा. हा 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 पिसार कमी छे हमें. हा हा हट. हा हा
ઉજી જીલ કરી કદી પૈસા કોણ લીધો છે?
है ले नहीं.
લૂચ નહીં.
पिसार कमी छे नहीं ले छे नहीं कनाई.
લૂચ નહીં.
हा पिसार कमी छे नहीं.
ખેંચ નહીં.
मोदीदार ससरो छे नी. हाव नी अब ऊ ससरो ससरो अब दुसरो का बाप तार साळो शिंदे.
कोण? हा तो मार सगळं साळो रे.
हा बटान तो पिसा दे दे रोज.
टेन्शन છે पिसा कनाई जिल करी कदी लुनी लूच નહીં.
हा. ले ले नी. एक रुपया ले नी.
विचार
हा केरे तरी पण आम्ही काय खोटं करे बोल रे. हा वाटेत खर्च सगळं बरोबर. हा चल आईस करो बेटा होतो.
करो.
हा जाय टायमिंग कळच फक्त. हा.
के फक्त भास्कर भेन पिसा माम काही करा.
हाय आम्हाला रोड होतो वरकन गाडी पडी गेला आम्ही पूर्ण गेला आम्ही होतो. हा भास्कर बेनो केला पुरो मत पुरो पण तू आजो केला. हा नाही सगळे वरकन रोड होतो तार काका कर तू तार काका कर.
काही केर जमिनी रे भैया भजन जमिनी भजन सोपा ने जे टाइम अजब राजा रे महाराज अजब राजा शिकार कर तो जन्म के फक्त दशरथ राजा तू केरो जेन हानू जन्म येनी करा मग तो फक्त चालू का टाइम कमी र करन टाइम कॅन्सल होतो.
हा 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 वा
जे टाइम आहे ना दशरथ राजा नाम दशरथ कापड आतरीच वाट लागली ते मैं अजब राजा औलाद र कोणी अजब राजा औलाद छेने.
र कोणी
हा आज राजा हा र कोणी जना धरती माहिती रथ निकळे एक रथ दी रथ तीन रथ चार रथ पाच रथ छ रथ सात रथ आठ रथ नऊ रथ आहे कोणी दहावे रथे पा जगो बाळ आयो दहावे रथे पैयार नाम काही पडा.
बाळ वा
चलो वर नाम दशरथ.
शाबास.
काही वर नाम दशरथ खरं वर नाम दशरथ राजाचं बेटा हानू जमिनी छो का हानू डबल एक प्रश्न छोड जाऊ तुझी देखा प्रश्न प्रश्न चाले ना तू मैं भी आज प्रश्न प्रश्न चाले तुझो ये जे घोळ केरेच ये लोक केरेच फक्त पाणी देख काही देख पाणी देख तो पाणी कुठे कीची मालूम काही कुठे कीची
और नाम दशरथ. हा हम्म को
लक्ष्मणा सीता दोई भाईचा पता कसा होई भोजाईचा.
लक्ष्मण सीता दोई भाईचा
लक्ष्मण सीता दोई भाई.
भाई लक्ष्मणा सीता दोई भाई कुणा का जावरी भोजाई
लक्ष्मण सीता दोई भाई जाय.
कुणा का जाव दुरी भोजाई
एवढी काही केलं आपण देव राईट देवर पण मग केलो जुने लक्ष्मण सीता दोई भाईच.
हम्म भोजाई. हा कोण कसं दोन्ही भोजाईच.
रामेर बाप कोण?
हा
रामेर बाप कोण पागलचे दशरथ राजा रामेरो जसाळो.
कोण? दशरथ. हा
ए भैया ए बाबा
हा ओ
लगा जाओ जाओ दुर्मिळ
बोल बोल बोल. हा
दशरथ राज ए लक्ष्मण सीता दोई भाई जाय.
भाई
ए
लक्ष्मणा सीता दोई भाई कुणा का जाव दोरी भोजाई
ए दशरथ राजा रामेरो जसाळो.
काला कारो लुडो.
काय मुंडो चुमजो बसा ठीक आहे ठीक आहे चुमला नाही बसा वरच वाजता मेलो तुम्ही पण ही फिल्म छ मार. उत्तम महाराज हमारो अरे वाला पोकर ये हमारो बहनोई और जम इक्कीस रुपया सब भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरुवात कहा
हा
प्रेमेर मन क्या छे
अच्छा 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 जिवाळार मन क्या सर.
जीवाळार मन क्या छे
हा
कसो छे मग नाही एकही कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम रिदो म्हणजे पोकरने कार्यक्रम केले म्हणजे मग डिग्री होऊ
हा
खरं. आणि मारे जे बुडू मंडोचं तो अतिथीच मंडोचं पोकरणी ती पेला टाइम लगाय ते मारा सोबत भिकिया
पोखरणी ती. हा हा
बराबर छे.
हा
हा हा बीडी फुकिया भिकिया. हा आणि गई सामळे कोणी खांदाणे लागे वर काहीच करतानी हमारो तरीचे हमारो मारो भेनोई रमेश मोतीराम जाधव रेवाळो काजीदरा आचो घा काढ रोज करतानी वर समज एकशे एक रुपये सप्रेम भेट.
बबन बबन मोतीराम चव्हाण रेवाळ पोखरली तांडा और समुदी एकवीस रुपये सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू विषय सुरू का केलो जो मग कोणी केलो पुरा पुरा आले रो महाराज तम कहाणी बोल के करन ताणी बराबर छे नाही मग केलो तू काही छे दशरथ राजा रामेरो साळो
हा. वा. हा हा. वा.
वो मोर कर जावा रामेरो.
हा. वा. करो.
कितने आदमी तेरे सांभा,
बापा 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 बापा, चार आदमी थे आप, चार चार.
फिर गोली क्यों नहीं चलाई?
दोच गोली थी महाराज, दो कथी दिलाया, दोच गोली थी, मनक्या चार थे. अरे गबर सिंग
जिंतरम दाटी है की सरा शाळाम जाओ, सरा शाळाम जाओ.
वेगी. हा शाळाम जाओ. वा वा.
दाटी है की येता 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 वटाय छोरा खिडकी माई फेक दिनो सीटे पर.
हा रुमाल फेक दिलो. हा सीटेर. हम्म.
आणि वपर जगो
हा
बुडो समाटी जान
बेस गो.
बेस गो.
हा
आ बोनही बेस जाय रे
हा यानी बेस जाय.
कोण आयो छोरा कसा आजोबा
हा उठा उठा म्हणे.
उठा म्हणे.
वा.
डोकरा केला गो बेटा तुम्ही बसा तुम्ही बसा.
हा हा मी बसतो मी बसतो.
नाही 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 म्हणे, सीट मध्ये आहे म्हणे.
वा. वा.
कशानं म्हणे?
रुमाल ठेवली म्हणे.
अरे बापरे म्हणे, रुमाल ठेवल्यावर सीट तेही झाली.
वा. हा.
बरोबर. कंडक्टरने विचारो यार सरी कंडक्टर गोविंदा सरी साहेब रुमाल ठेवल्यावर म्हणे सीट त्यांची झाली का?
हा. हा. आओ. हा.
मी घेतला के दिनो.
हो.
हो म्हणे.
वा.
सोडू का म्हणे धोतर एसटीला येडा मारते म्हणे, एसटी मही होईल का म्हणे.
वा.
आवडी कावडी प्रकार मेले कोणी
वा.
आणि गण्या ती लढूच काही खालतं तारो लढे ना मस्त फिर बोलायला जा तो मग आठ जण केतो हिंडच कसं मग लढूच होती मग लढूच होती.
वा. हा. वा.
लढ लढ कद्दर गो सुका गो
हा.
सुका गो लढ लढन सुका गो.
वा लढ लढ हा नी.
तासरी बेचाळीस लागत म्हणा जना एक आडकर एकच मारूस
वा तू काय छी.
तू छीच काही
हा हा
जमानो कच चालव गोच आणि तू काही कर रोजी
वा. हा वरी अडी की गजवन हांगेन जाव ना अंग सरकतो जो करीत अंग काय बा तारो तार
काही काय आवडा भलेन केदी नाही तू
नानक्याश येतो ना रे बारीक येतो ना आब कोणी.
मग दोन जणांना ध्यान
हा आबे लोक ध्यान रखाडे मिळत कच
मग ताडी केला की हमारे हमें कोण केला की
कोणी ताडी तोंड केला बेटा हटो सरकतो जो. हा हा
बोल.
हा.
मस्त बोलायला चल जावा. लोक हुशार छ, विद्वान महाराज आहे, गंगाधर महाराज छ, हमारे सुभाष महाराज कनाई लेनी खोटो कोण केरो केरो जण बात करतो कनाईच मुकाबला करेनी.
छ. हा.
कही दा भेटी दी हमारी पण मुकाबला करेनी.
करीन करीन.
बाबू करो छ कारण संत का बाबू तारे तोडे माय
एका दोघी आयो माया दारे दारे एका दोघी आयो
ए बाबू तारे तोडे माय एक जोगी आओ.
ए बाबो दारे दारे एका दोघी आयो माया दारे दारे एका दोघी आयो.
ए हाडी डुंगरा भर भरे
बोल बोल.
ए लाडी डुंगरा भर भरे ओ मारो
हा भाई. एका दोघी
ए
एका दोघी
ए लाडी डुंगरा भर भरे ओ मारो ए लाडी डुंगरा भर भरे ओ मारो.
वा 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 वा. एका दोघी माया दारे एका दोघी
हो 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 माया नारद
एका दोघी बाबू दारे नगरीमा एका दोघी
लाडी डुंगरा भर भरे तुझो मारो.
आहा. ए बाबू तारे एका दोघी माया तारे एका दोघी.
हो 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 हो. हा गोपीचंद जाधव वर समजे एकवीस रुपया, लक्ष्मण जाधव और समजे एकवीस रुपया सप्रेम भेट. धन्यवाद धन्यवाद. चालू सुरुवात होता आधीच बंद जमो होतो आधीच कोणी जमो झाडी डुंगर भरते राय आणि ज्योत्या मा ज्योते माहिती कसं आहे बिरू ज्योते माहिती दे काला रे
आहा. कोण रे? वा वा. हा.
अरे मारो
बोल, बोल, बोल.
बोल माहिती दे रे.
ए, ए,
हा, कैलासवासी गजानन सुभाष राठोड. हा, हमारो कवि गायक गजानन, स्वर्गवासी गजानंदेर मोडाप ओर सामुती एकशे एक रुपये सप्रेम भेट. धन्यवाद, धन्यवाद. चालू विषय सुरुवात. एकावन्न कोनी चिल्लर छेनी नी अब. कसे लांब एकशे एक म्हणजे एकशे एक. आवगे जमा पावगे, बँकेम जमाय गे.
हा.
कोणी कसे राहायचं? परिवार एक एक पेन काढून लोक.
हा. टाइम आहे हो? बराबर, बरोबर.
देवारा रो सेवा माया.